नमस्कार मित्रांनो, सकाळपासून मी म्हणजे ब्लॉग बनवला नाही, म्हणजे कालच बनवला नाही दिवसभर आणि आज सकाळपासून पण नाही, कारण डोक्याला एवढं टेन्शन आहे सगळ्याच गोष्टी, मूडच राहीना व्हिडिओ बनवायचा. पण म्हटलं नको, काय ना काय अपडेट देणं हे गरजेचं आहे यूट्यूबला, त्याच्यामुळे मी आत्ता हा व्हिडिओ बनवून तुम्हाला बोलतोय. सगळ्यात महत्त्वाचं की मी केस कापणार आहे, तुम्हाला 1-2 दिवसात दिसतील केस सगळे कापलेले. कृष्णाचा बड्डे झाला, नंतर दुसऱ्या दिवशी शंभूचा बड्डे होता, त्याचा पण केला बड्डे. बड्डेला कृष्णाच्या ताईदाजी यायला नको म्हणत होते, पण भावड्याने बळच पुढं घालून त्या दोघांना घेऊन आला. आला ते आला, पण दाजीचा बिलकुल सुद्धा मूड नव्हता बड्डेमध्ये थांबायचा, कुठल्या गोष्टी एन्जॉय करायचा, बोलायचा, बड्डे करायचा. पण ताई वगैरे आपल्या वरवर व्हिडिओ काढायच्या नादामध्ये बोलत होती, ह्या त्या गोष्टी करत होते. पण दाजींच्या मनामध्ये बिलकुल काहीच गोष्टी नव्हत्या. मी दाजींना बोललो पण बराच वेळा, दाजी चला थोडंसं एन्जॉय करा, नाचा. पण दाजी 3 वेळा इथे येऊन बसायचे, खालीच बावड्याकडे जाऊन बसायचे, पण घरामध्ये काही येत नव्हते. बड्डे नेहमीप्रमाणे आम्ही चांगला केलाच नाही, एकदम नॉर्मल केला. दुसऱ्या दिवशी शंभूचा वाढदिवस होता, त्याचा पण वाढदिवस साधा स्वतःच केला. आता वाढदिवस झाला, सगळं झालं, आता कामं करायच्यात, शूटिंग करायची. आता रिसेंटली आता काल 2-3 दिवस, 2 दिवस शूट होतं आमचं. शंभूनेच शूटिंग केलं, शंभूनेच कॅमेरा हँडलिंग केला. शंभू होता, शंभूला सुट्ट्या लागल्या तर म्हणून त्याने सगळ्या गोष्टी हँडल केल्या कॅमेराच्या. विषय आहे सागरचा. सागर अजून गावाकडून आला नाही, गावाकडेच आहे सागर. बड्डेच्या वेळेस पण त्याला फोन केलता की सागर कृष्णाचा वाढदिवस आहे, तरीसुद्धा तो आला नाही. परत शंभूचा तर झालाच. मग काल सगळेजण जिकडं तिकडे गेले. मग आज पुन्हा कामाचा लोड, शूटिंग करायचं आहे, बाकीची काम पेंडिंग पडल्यात. सागरवर जी काय रिस्पॉन्सिबिलिटी होती कामाची ती कोण पार पाडणार, माझ्यावरती लोड यायला लागला कामाचा. नक्की सगळ्या गोष्टी कशा हँडल करू माझी मला समज नाही.
म्हणजे असं चारी बाजूने असं कोंडल्यासारखं झालं या. काय काय करावा? मला तर असं वाटतं की सागर हा मुद्दाम येत नाही आहे किंवा मुद्दाम ताईनं सांगितलं असेल. मी ताईला विचारलं पण की ताई तू असं असं सांगितलं का वगैरे, तर ते नाही म्हणते. ती तर नाही म्हणणारच. कुठली गोष्ट कबूल थोडी करणार की हा मी सांगितलंय किंवा मी बोलले असं. नक्की जर राहायचं नसेल सागरला तर तसं स्पष्ट त्याने सांगावं असं मला वाटतं. यायचं असेल तर मग असं ये आडं तिडं येडं त्याने घेऊ नये असं मला वाटतं. कधी कधी वाटतं की जावं डायरेक्ट त्याच्या घरी आणि त्याला समोरासमोर गोष्टी बोलावत. कारण फोन केला की तो फक्त सांगतोय रानातली कामं चालू आहेत, घरची कामं चालू आहेत आणि काकाकडे जायचं आणि मम्मी येऊन द्यायना आणि काय काय काय. आत्ताच एवढ्या गोष्टी चेंज झाल्या तर म्हणजे आत्ताच सागर ताईच्या दाजीच्या जर एवढ्या ऐकण्यात गेला आहे तर ह्याच्यामध्ये नुकसान माझं नाही आहे. म्हणजे तसं नुकसान माझं आहे पण एवढं नाही नुकसान, नुकसान त्याचंच आहे या. त्याने ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत की बाबा आपण आजपर्यंत तिथं राहिलो, सगळ्या गोष्टी शिकलो, चांगला पेमेंट भेटला, घरातलं वातावरण भेटलं, हे सगळ्या गोष्टी भेटल्या अनुभवायला. आणि आज ताईशी आणि दाजीशी स्वीटीशी काय नातं जोडलं तू, सगळ्या गोष्टी त्यांच्याच ऐकायला लागला. म्हणजे तुझा स्वतःचा स्वाभिमान काहीच नाही का की बाबा तू काय करतोय आणि काय नाही. मला म्हणजे कमेंटमध्ये बरेच लोक, मी वाचतो कमेंट, असं नाही मी लाईक करत नाही म्हणजे वाचत नाही, वाचत असतो कमेंट बरोबर मी, की लोक बोलतात की ताईच्या दाजीच्या भावाच्या ह्यांच्या नको नादी लागू. कधी कधी वाटतं की मग आपली फॅमिली उचलाव, गावाकडं तर काही नाही आणि इथं बारामतीत पण काय नाही ना, जॉब ना नोकरी पाणी ना काय, राहायचा आपला उद्देशच नाही. मग सगळ्यांपासून लांब दूर कुठंतरी जाऊन आपलं तिथं राहावं असं वाटतं कधी कधी. नक्की डोक्याचा भेजा झाला आहे माझ्या, तर भेजा फ्राय झाला आहे, काय करावं समज नाही.
पण काय गोष्टी ठरवल्यात बऱ्याच दिवसापासून, त्या गोष्टीचा प्रयत्न करतोय, पण त्या काय सक्सेस होत नाहीत. का होत नाही तुम्हाला काय समजा नाही का? कोणी पाठीमागं माझ्या काय त्याला म्हणतात की ग्रहण कसली दशा बिशा काय ते असते ते, का मी सुधरूच नाही असं कोणी काय देवाला मागणं बिगणं किंवा काय करणे बिरणे केली काय की माझ्या, मला काय समजच नाही. एवढा हातपाय हलवतो, एवढ्या गोष्टीचा प्रयत्न करतोय तरी मागं मागं मागं. का माझं काय चुकतंय का बारामतीत राहतो हेच चुकतंय, मला तर काय समज नाही. कधी कधी वाटतं गावाकडे निघून जावं, गावाकडलं घर व्यवस्थित करावं. परत त्या भावाचं टेन्शन, त्याने घरावर काय लोन बिन काढलंय का, काय ऐकलंय कुणा का, काय आपलं आहे का नाही. बारामतीत जागा बिगा घ्यावं तर ती जागा पण स्वस्त नाहीत राहिल्या. 6-7 लाख रुपये गुंठा बिगर येणे येणे तर 10 लाखाच्या पुढं. बारामतीच्या बाहेर 5-5 किलोमीटर. आता इथं जे राहतो मी, ह्या नुसतं 3 गुंठ जागा आहे, ह्या जागेचीच किंमत जवळजवळ 1 कोटी 35-40 लाख रुपये गुंठा इथं हे जे मी राहतो ते 3 गुंठे जागा कोटी, घराची किंमत कितीतरी. इथं तर बारामतीत काय पॉसिबल नाही आहे. आता पोरांची शाळा पण संपली आहे, पेपर संपलेत, सुट्ट्या लागल्यात. आता नवीन वर्ष चालू होणार त्यांच्या शाळेचं, नवीन वर्गात. असं वाटतं की गावाकडे जावं, नाहीतर मग दुसरीकडे कुठेतरी. माझ्या बोलण्यावरून तुम्हाला जाणवत असेल काय करावं. तरी मी 2 एपिसोड शूट केले तर सुंदरेबरोबर. ते एपिसोड आपलं फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला येतात. तुम्ही त्या चॅनलवरती नक्कीच सपोर्ट करा. त्याच्यावर मी कॉमेडी व्हिडिओ बनवण्याचा पहिल्यासारखा प्रयत्न करतो आहे आणि ह्या चॅनलला ब्लॉग बनवतो आहे, डेलीचे अपडेट. आज दिवसभर पण माझं काय मन नसतं लागत व्हिडिओ शूट वगैरे करायला. इथं एक समोर बिल्डिंग तयार झाली इथे आणि खाली 2 गाळ्या तयार झाल्या. तर ते गाळ्याला भाडं आहे 10-12 हजार रुपये काय ते. घर इथं गाळा समोरच आहे का इथं समोरच. तर असं वाटतं कधी कधी इथं काहीतरी व्यवसाय चालू करावा, पण करावं तरी काय. बघू, राणीच्या मम्मीला एक विचारतो, थोडंसं चांगल्या सजेस्ट करतात त्या. उकडायला लागले, वाढ झालं, गाडीत बसलोय. चला बाय बाय.